आंबोली ग्रामपंचायतीतील तत्कालीन ग्रामविकास अधिकारी बहिरम यांनी केलेला संपूर्ण गैरव्यवहार आणि त्याचे अनेक वेळा गेली अनेक वर्ष सातत्याने पाठपुरावा करून करत असलेली अरुण चव्हाण मागणी आणि त्या मागणीला जे सकारात्मक प्रतिसाद मिळत नाही, अहवाल पाठवतो म्हणून सांगतात, त्या पुढे अहवालाचं काय झालं याचं उत्तर मिळत नाही. यासाठी वारंवार त्यांना स्वातंत्र्य दिन असू दे, प्रजासत्ताक दिन असू दे, वारंवार त्यांना उपोषण छेडावं लागतं. आपल्या न्याय्य हक्कासाठी ते वारंवार झटत आहेत, भांडत आहेत आणि त्यांची बाजू रास्त असते, तरी हे निर्डावलेले शासन, गेंड्याच्या कातडीचे शासन त्यांना न्याय देत नाही, म्हणून त्यांना ही पुन्हा पुन्हा उपोषण करावी लागतात. ज्या ठिकाणी त्यांना माहितीच्या अधिकारात जादा पैसे आकारले, ते पैसेसुद्धा त्यांना अधिकाऱ्यांना रिटर्न करावे लागलेत. एवढे त्यांनी आजपर्यंत एका रुपयासाठी ते पण त्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि ते पण एक रुपया मला पुन्हा चेकने परत करा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. आणि ते त्यांना प्रत्येक अधिकाऱ्यांना सक्ती पण लावलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी योग्य आहे त्या त्या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे पाठपुरावा केलेला आहे आणि स्वतःच्या न्याय हक्कासाठी गेली अनेक वर्ष अरुण चव्हाण लढत आहेत. आंबोली येथील ते रहिवासी आहेत आणि आंबोलीमध्ये ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो त्या ठिकाणी 100% ते पाय रोवून घट्ट उभे राहतात, प्रशासनाच्या विरोधात लढतात, लोकप्रतिनिधीच्या विरोधात लढतात, कोणाच्याही धमक्याला याला ते घाबरत नाहीत, जुमानत नाहीत. अशा प्रकारे त्यांचं कार्य सुरू आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकी त्यांची वस्तुस्थिती काय आहे ती.
माझं नाव अरुण जनार्दन चव्हाण, आंबोली जकातवाडी इथे राहतो मी. पण गेले अनेक वर्ष ग्रामपंचायत आंबोलीमध्ये चाललेला गैरकारभार, त्याच्यानंतर त्यांचे चाललेले आर्थिक अनियमितता, प्रोसिडिंगमध्ये मोकळा जागा ठेवून व्हाईटनर लावलेले असे त्यांचे गैरप्रकार होते. आणि हे त्यावेळी ग्रामविकास अधिकारी RM Bahiram हे 5-7 वर्ष होते आंबोलीमध्ये. मी त्यांची वारंवार तक्रार केलेली होती, परंतु त्या तक्रारीकडे जाणून बुजून ह्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेला होता. त्यांच्याविरुद्ध चौकशी अहवालसुद्धा तयार केलेला होता 24 जानेवारी 2024 रोजी, परंतु आजपर्यंत त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यांची परस्पर बदली धुळे जिल्ह्यात साक्री येथे करण्यात आलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत केलेल्या चौकशीचा अहवाल मला त्यांच्याकडून मिळालेला नाही व कोणतीही कारवाई झालेली नाही. त्याच्यासाठी हे आजचं उपोषण आहे.